नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश गाडे आजपासून तुमच्यासाठी PolKhol नावाची सिरीज घेऊन येत आहे. ही सिरीज विरोधकांची PolKhol करणारी आहे. मागच्या 10 वर्षाच्या काळामध्ये सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी देशातील गोरगरीब जनतेसाठी असंख्य अशा योजना आणलेल्या आहेत. त्या योजना जनतेला पोचत आहेत, मिळत आहेत, पण हे विरोधकांना पाहावंसं वाटत नाही आहे. त्यामुळं काही ना काहीतरी खोड काढून एखाद्या योजनेविषयी अपप्रचार करणं, अफवा पसरणं, खोटे दावे करणं हे नित्य नेहमी सोशल मीडियाच्या माध्यमातून चालू आहे. आता मीच विरोधकांच्या अफवांची PolKhol सोशल मीडियाच्या माध्यमातून करणार आहे. तर आज महागाईबद्दल विरोधकांचा अपप्रचार, महागाई म्हटलं की सर्वप्रथम येतो आपलं घरचं बजेट. तर मित्रांनो, आज आपण गॅस सिलेंडरच्या दर संदर्भातलं अफवा आणि तथ्य ह्या संदर्भात तुम्हाला मी माहिती देणार आहे आणि यातूनच आपणाला विरोधकांची PolKhol देखील करायची आहे. तर मित्रांनो, 2013-14मध्ये ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस गॅसचे दर हे 1241 रुपये प्रति सिलेंडर होते. 10 वर्षाच्या नंतर म्हणजे आज 23-24मध्ये गॅस सिलेंडरचा दर हा 950 प्रति सिलेंडर आहे. मित्रांनो, आपण थेरॉटिकल जर बघितलं, काँग्रेसच्या काळातला महागाई दर हा जवळपास 10% होता आणि आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या काळातला महागाई दर हा 6% आहे. खरं तर महागाई दर हे सर्वसामान्य जनतेला कळणारा विषय नाही आहे, म्हणून मी तुम्हाला काही तथ्य तुमच्यासमोर मांडणार आहे, तुम्हालाही कळून जाईल. मित्रांनो, आपण महागाई म्हटलं की आपण फक्त आपले पैसे किती खर्च होतात हा एकमेव विचार आपण करतो. तसं नसता मित्रांनो, महागाई जर म्हटली तर आपण कमवतो किती आणि खर्च किती करतो आणि आपल्याकडे शिल्लक किती राहतात हे देखील आपणाला पाहणं गरजेचं आहे. तर तुम्हाला एक उदाहरण देतो. 2013-14मध्ये गॅस सिलेंडरचा दर हा 1241 रुपये होता. तर त्यावेळी एका अनस्किल महिलेला रोजंदारीचे दिवसाकाठी 60 रुपये मिळायचे आणि तेच पुरुषांना अनस्किल लेबरला पुरुष जे असतील त्यांना 120 रुपये होते. मित्रांनो बघा, मी हे तुम्हाला ह्याच्यासाठी सांगतोय की महागाई कॅल्क्युलेट कशी केली जाते आणि महागाईची व्याख्या कशी असते. महिला दिवसाकाठी 60 रुपये कमवत होती आणि पुरुष दिवसाकाठी 120 रुपये कमवत होता आणि त्यावेळेस गॅस सिलेंडरची किंमत होती 1241 रुपये. आणि आता आपण येऊ 2023-24मध्ये. 2023-24मध्ये महिलाला अनस्किल जी महिला असेल ती दिवसाकाठी रोजंदारीमध्ये 300 रुपये कमवते, तर जो अनस्किल पुरुष असेल तो रोजंदारीमध्ये 600 रुपये कमवतो. जवळपास 900 रुपये त्यांचं दिवसाचं इन्कम झालं. हे 2023 आणि 24मध्ये आहे. तर 2013 आणि 14मध्ये पुरुष आणि महिला जर मिळून म्हटलं तर जवळपास 200च्या आतमध्ये इन्कम होतं.
मित्रांनो, 2013-14मध्ये 1241 गॅस सिलेंडरचा दर होता आणि त्यावेळेस दिवसाची कमाई स्त्री आणि पुरुष एका घरातले कामाला असतील तर 180 ते 200 रुपयाच्या आसपास होती. महिन्याचा जर आपण विचार केला तर महिन्याला 4,500 ते 5,000 रुपये ते कमवायचे. आज परिस्थिती उलट आहे. आज दिवसाकाठी पुरुष जर समजा 600 रुपये जर आपण मजुरीचा दर पकडला पुरुषाचा आणि स्त्रीचा दर पकडला मजुरीचा 300 रुपये, तर जवळपास 900 रुपये ते कमवतात. 900 रुपये म्हणजे 9 त्रिक 27, आपण 27,000 रुपये महिन्याचं इन्कम जर आपण गृहीत धरलं तर दिवसाची जी इन्कम आहे त्यांची 900 आणि महिन्याचा जर आपण इन्कमचा विचार केला जवळपास 25,000च्या 20 ते 25 हजाराच्या आसपास हा महिन्याकाठचा इन्कम जातो. मित्रांनो, 2013-14मध्ये 1241 रुपये गॅस घेणाऱ्या कुटुंबाची महिन्याची इन्कम ही 4 ते 5 हजारच्या आसपास होती आणि आज जी इन्कम आहे ते 20 ते 25 हजाराच्या आसपास आहे. हे फॅक्ट आहे, तुम्ही कुठेही बघू शकता, ही माझ्या मनाचं मांडत नाही आहे. मला सांगा, 5,000 कमवणाऱ्या माणसाला महिन्याला 1200 रुपये देणं परवडेल? नाही परवडत. आज जी परिस्थिती आहे, 20 ते 25 हजार रुपये महिना कमवून आज 950 रुपयाला गॅस मिळतोय. मग मला सांगा, महागाई त्यांच्या काळात होती का आता आहे? ह्याचं उत्तर तुम्हीच मला सांगा. त्यानंतर गॅस सिलेंडर ज्या लोकांकडे होती ती संख्या फार कमी प्रमाणात होती. ती काँग्रेस आणि विरोधक अफवा कुठे पसरवत आहेत? 2014 पूर्वी ज्यांच्याकडे गॅस सिलेंडर नव्हता ना, त्यांना सांगतात की हे बघा 950 रुपयाला गॅस सिलेंडर आहे. आणि खरं आहे, त्याच्याकडे त्यावेळी गॅस नव्हता, त्यामुळं 2014 पूर्वी गॅसची काय किंमत होती ते त्याला माहिती नव्हतं. त्यामुळं विरोधक काय करतात, अशा वर्गाला टार्गेट करतात ज्यांच्याकडे 2014 पूर्वी गॅस सिलेंडरच नव्हता. मग हे फॅक्ट्स जे आहेत तुम्ही त्यांच्या पुढे मांडा, कारण ज्यांच्याकडे 2014 पूर्वी गॅसच नव्हता त्याला 950 रुपये प्रति सिलेंडर हे आता महाग जर हे विरोधक सांगत असतील तर त्याला 2013-14 पूर्वी गॅसचे दर दाखवा. 1241 रुपये प्रति सिलेंडर गॅस होता, महिन्याची इन्कम होती 5,000 आणि आज 950 रुपये गॅसचा दर आहे. 20 ते 25 हजार रुपये दर महिन्याची त्याची इन्कम आहे. एवढंच मी सांगणार आहे. पुढच्या दिवशी आपण एका वेगळ्या नवीन विषयावरती विरोधकांची PolKhol करणार आहोत. धन्यवाद.